नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas24 News. सोमवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची करण्यात आलेली विटंबना व दलित मागासवर्गीय समाजावरील होणारे अन्याय अत्याचार रोखण्यासाठी परळीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सकाळी 11 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. स्टेशन मार्ग, उड्डाण पूल, Siddharthnagar tower, Sardar cycle store, station road, बाजार समिती, अग्रवाल चौक, शिवाजी चौक मार्गे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज परळीत आठवडे बाजार असल्याने व्यापाऱ्यांनी दुपारपर्यंत परळी शहर कडकडीत बंद ठेवले. या मोर्चात बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे, प्रवक्ते बबन वडमारे, धम्मानंद साळवे, युवक नेते ज्ञानेश्वर कवटेकर, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष संजय गवळी, गौतम साळवे, अनिल डोंगरे, मिलिंद घाडगे, प्रसन्नजित रोडे, परमेश्वर लांडगे, बाळू किरवले, सोनू वाघमारे, विक्की घाडगे, अमोल बनसोडे, किरण वाघमारे, अनुरथ वीर, साहेबराव रोडे, अजय गोरे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आशिष मुंडे यासह सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.